सावित्रीबाईंचा जन्म महाराष्ट्राच्या नेगाव या गावामध्ये झाला होता. लग्नापूर्वी त्यांच्याकडे शिक्षण नव्हते, पण घरातील प्रत्येक काम मात्र त्यांना शिकवले गेले होते. त्यांचे वयाच्या 9व्या वर्षी लग्न झाले. ज्यावेळेस महात्मा ज्योतिरावांसोबत त्यांचे लग्न झाले त्यावेळेस ज्योतिरावांचे वय फक्त 13 वर्षांचे होते. सावित्रीबाईच्या आईचे नाव लक्ष्मीबाई तर गावचे पाटील असणाऱ्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील होते. इसवी सन 1840 साली ज्योतिराव फुले यांच्यासोबत सावित्रीबाईंचा विवाह झाला. सावित्रीबाईंचे सासरे गोविंदराव फुले हे मूळचे कटगुणचे गोरे, परंतु पेशव्यांनी त्यांना पुण्यातील फुलबागेची जमीन बक्षीस म्हणून दिली. ते पुण्याला येऊन राहिले व फुलांच्या व्यवसायावरनं त्यांना फुले हे आडनाव मिळाले. सावित्रीबाईंचे पती ज्योतिराव यांना लहानपणापासूनच मातृप्रेम लाभले नाही. त्यांची मावस आत्या सगुणाऊ यांनीच त्यांचा सांभाळ केला होता. सगुणाऊ एका इंग्रज अधिकाऱ्याच्या मुलाच्या दाई म्हणून काम करायच्या. त्यांना इंग्रजी कळायचे व बोलताही यायचे. त्यांनी आपल्या या ज्ञानाचा उपयोग ज्योतिरावांना प्रेरित करण्यासाठी केला. ज्योतिरावही शिक्षणाकडे आकर्षित झाले. सावित्रीबाईंना ख्रिश्चन मिशनऱ्यांनी लग्नापूर्वी दिलेले एक पुस्तक त्या सासरी घेऊन आल्या होत्या. त्यावरून ज्योतिरावांनाही एक नवा मार्ग सापडला. त्यांनी स्वतः शिकून सावित्रीबाईंना देखील शिकवले. सगुणाऊ तर सोबत होतीच. दोघींनी रीतसर शिक्षण घेतले. ज्योतिबा फुले यांनी सावित्रीबाई यांच्या जीवनाला आकार दिला. सावित्रीबाईंनी इतर स्त्रियांनी देखील शिकावे यासाठी शिक्षणाचा पाया घालून दिला. आपल्या पतीचा मृत्यू झाला तेव्हा त्या काळातील सनातन रूढी परंपरांना न मानता त्यांनी समाजासाठी एक नवीन आदर्श उभा केला आणि आपले उर्वरित जीवन समाजासाठी व्यतीत केले. त्यांनी त्या काळात केलेले हे एक असे काही कार्य होते की ज्यामुळे समाजाने त्यांना खूप त्रास दिला. एका 9 वर्षाच्या बालवधूपासून ते एका शिक्षित शिक्षिका यापर्यंतचा त्यांचा प्रवास हा खूपच प्रेरणादायक आहे. सावित्रीबाई फुले ह्या इतिहासातील एक अशा अद्वितीय स्त्री आहेत. त्या फक्त महिलांच्या शिक्षणासाठी प्रसिद्ध नाहीत, तर समाजातील दृष्ट रूढी परंपरा विरुद्ध देखील त्यांनी लढा दिला होता. जेव्हा त्यांचा जन्म झाला तेव्हा एकीकडे आपल्याकडे इंग्रजी राजवट होती, तर दुसरीकडे जात पात आणि शिक्षणाचा अभाव होता. यामुळे समाज तळागाळाला गेलेला होता. या अशा परिस्थितीत देखील सावित्रीबाई फुले यांनी समाजाला एक नवीन दिशा दाखवण्याचं काम केलं.
ज्याच्याकडे शिक्षण आहे तो आपल्यासोबतच समाजाला देखील तळागाळातून वर काढू शकतो, असे महात्मा ज्योतिराव फुले मानत होते आणि त्याच विचाराला पुढे घेऊन सावित्रीबाई देखील चालल्या. पहिली स्त्री शिक्षिका म्हणून सावित्रीबाईंना खूप साऱ्या संकटांना तोंड द्यावे लागले होते. जेव्हा सावित्रीबाई घरातून शिकवण्यासाठी बाहेर पडत तेव्हा त्यांच्या अंगावरती दगड, शेण फेकले जात असे, पण त्या मात्र घाबरल्या नाहीत, डगमगल्या नाहीत. समाजातील लोक त्यांना त्रास देत होते, त्यामुळे जेव्हाही त्या घराच्या बाहेर पडत असत तेव्हा त्या आपल्यासोबत आणखी एक साडी घेत असत, कारण बाहेर पडल्यावरती लोक शेण, दगड फेकून मारत असत, त्यामुळे घातलेली साडी खराब होत असे. स्त्रियांच्या मनामध्ये शिक्षणाची ज्योत पेटवली पाहिजे या गोष्टीला त्या आपलं उद्देश नाही तर आपली जबाबदारी समजत होत्या. तो काळ असा होता की त्या काळी स्त्रियांना शिक्षण दिले जात नसे. स्त्रियांनी फक्त चूल आणि मूल यातच आपले जीवन घालवावे असे समजले जात असे. त्या काळी मुलींचा बालविवाह करत असत. अर्थातच तेव्हा मुलींशी विवाह करणारे त्यांचे पती हे वयानं खूप जास्त असत, त्यामुळे काही काळानंतर त्यांचे निधन होत असे. त्यामुळे त्या मुलींना सती जावे लागत असे. ज्या सती जात नसत त्यांना आयुष्यभर विधवापणाच्या त्रासाला सामोरे जावे लागत असे. सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिराव फुले यांनी त्या काळी असलेली जातीपातीची बंधने नष्ट करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी फक्त इतकेच आपले काम संकुचित ठेवले नाही, तर विधवांच्या पुनर्वसनासाठी देखील त्यांनी कार्य केले. हे दोघे दाम्पत्य करत असलेले काम समाजाला मान्य नव्हते, त्यामुळे समाजातील काही समाजकंटक त्यांना कडकडून विरोध करत असत. इतकी संकटे आल्यावरही त्यांनी आपले निश्चय बदलले नाहीत. त्यांनी पुण्यामध्ये मुलींसाठी पहिली शाळा उघडली. त्यासोबतच त्यांनी भ्रूण हत्या देखील याविषयी देखील कार्य सुरू केले. महात्मा ज्योतिराव फुले यांनी समाजातील सनातन रूढींना तोडून सर्वप्रथम आपल्या पत्नीला शिक्षित केले आणि त्यानंतर स्त्रियांसाठी शिक्षणाचा पाया घातला. ज्योतिबांनी स्वतः सावित्रीबाईंना लिहायला वाचायला शिकवले, पण हे देखील त्यांच्यासाठी काही सोपं नव्हतं. यात त्यांना समाजाचा सामना तर करावा लागलाच, पण त्यासोबत आपल्या स्वतःच्या घरच्यांचाही रोष सहन करावा लागला होता. घुसमटलेल्या रूढींमध्ये अडकलेले लोक त्यांच्या या प्रगतिशील विचारांना समाजातील अडथळा मानत होते. ज्योतिराव फुलेंच्या प्रगतिशील विचारांनी आणि पाठिंब्यामुळे सावित्रीबाईंच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल झाला.
ज्योतिरावांच्या मार्गदर्शनामध्येच सावित्रीबाईंनी फक्त शिक्षणच घेतले नाही, तर पुढे जाऊन त्या सर्व रूढी परंपरांविरुद्ध देखील उभ्या राहिल्या. ज्योतिरावांनी सावित्रीबाईंना समाजसुधारकांच्या विचारांनी शिक्षित केले होते, ज्यामुळे जात पात, स्त्री पुरुष भेदभाव, अशिक्षितपणा याबद्दल सावित्रीबाई फुले यांचा दृष्टिकोन व्यापक बनला गेला होता. ज्योतिबांनी दिलेल्या शिक्षणामुळेच सावित्रीबाईंनी समाजातील रूढिवादी बंधनांना तोडले. त्यामुळे त्यांना समाजातील खूप साऱ्या समस्यांना तोंड द्यावे लागले. इतक्या समस्या आपल्या जीवनात येऊन देखील सावित्रीबाईंनी आपलं शिक्षण चालूच ठेवलं आणि त्यानंतर त्यांनी अहमदनगर आणि पुणे येथे शिक्षण प्रशिक्षण संस्थेमध्ये प्रशिक्षण घेतलं. 1848मध्ये ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई यांनी पुण्यातील भिडेवाड्यामध्ये मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. तो काळ असा होता की त्यावेळी महिलांसाठी शिक्षण मान्य केले जात नसे. स्त्रीने फक्त चूल आणि मूल सांभाळावे हाच त्यावेळच्या समाजाचा दृष्टिकोन होता. अशा परिस्थितीत देखील सावित्रीबाई फुले यांनी मुलींच्या शाळेमध्ये जातपात न मानता विविध जातीच्या मुलींना शिक्षण दिले. पाठ्यक्रमामध्ये वाचणे, लिहिणे यासोबतच सामाजिक समानता याबद्दल देखील शिक्षण दिले जात असे. सावित्रीबाई मुलींना सामाजिक अन्यायाविरुद्ध लढण्यासही शिकवले. पुण्यातील पहिल्या शाळेच्या यशानंतर ज्योतिराव आणि सावित्रीबाई यांनी अनेक शाळा स्थापन केल्या. त्यांनी पुण्यामध्ये अस्पृश्य मुलांसाठी देखील शाळा सुरू केली, जिचे नाव होते अहिल्याश्रम. 1851पर्यंत त्यांनी 3 शाळा सुरू केल्या. त्या काळात त्यांनी केलेले हे कार्य खूप महान होते. त्यांचे असे म्हणणे होते की घरातील स्त्री शिकली तर ती संपूर्ण घराचा उद्धार करते. त्यामुळे मुलींच्या शिक्षणासाठी त्यांनी पुढाकार घेतला. तळागाळातून आलेल्या विद्यार्थ्यांसाठी त्यांनी आत्मसन्मानाची भावना निर्माण केली. ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई यांनी विधवा स्त्रियांच्या केशवपणाला देखील विरोध केला. त्यासाठी पुण्यात न्हाव्यांचा संप घडवून आणला. त्यांनी विधवांच्या पुनर्विवाहासाठी देखील प्रोत्साहन दिले. बाल जरठ विवाह प्रथेमुळे अधिक मुली वयाच्या 12व्या 13व्या वर्षी विधवा बनत. ब्राह्मण समाजात विधवा पुनर्विवाह अजिबात मान्य नव्हता. पतीच्या निधनानंतर अशा विधवांना सती जावे लागे किंवा मग त्यांचे केशवपन करून त्यांना कुरूप बनवलं जाई. विरोधाचा अधिकार नसलेल्या त्या विधवा कुणातरी नराधमाचा शिकार बनत.
गरोदर विधवा म्हणून समाज छळ करणार, जन्माला येणाऱ्या मुलाला यातनांशिवाय काहीच मिळणार नाही, अशा विचारांनी त्या विधवा आत्महत्या करत किंवा भ्रूणहत्या करत. यावरती उपाय म्हणून ज्योतिरावांनी बालहत्या प्रतिबंधगृह सुरू केले. सावित्रीबाईंनी ते समर्थपणे चालवले. फसलेल्या वा बलात्काराने गरोदर राहिलेल्या विधवांचे त्या बाळंतपण करत. या बालहत्या प्रतिबंधक गृहातील सर्व अनाथ बालकांना सावित्रीबाई आपलीच मुले मानत. याच ठिकाणी जन्मलेल्या काशीबाई या ब्राह्मण विधवेचे मूल त्यांनी दत्तक घेतले. त्याचे नाव यशवंत असे ठेवले. इसवी सन 1896-97 सालादरम्यान पुणे परिसरामध्ये प्लेगच्या साथीनं धुमाकूळ घातला होता. हा जीवघेणा आजार अनेकांचे जीव घेऊ लागला. हा रोग संसर्गजन्य आहे हे कळल्यावरती ब्रिटिश शासनानं जबरदस्तीनं संभाव्य रुग्णांना वेगळे काढून स्थलांतरित करण्याचा खबरदारीचा उपाय योजला. यातून उद्भवणारे हाल ओळखून सावित्रीबाईंनी प्लेग पीडितांसाठी पुण्याजवळ वसवलेल्या ससाने यांच्या माळावरती दवाखाना सुरू केला. त्या रोग्यांना व त्यांच्या कुटुंबियांना आधार देऊ लागल्या. पांडुरंग बाबाजी गायकवाड यांच्या मुलाला वाचवताना सावित्रीबाईंचा वीरतापूर्वक मृत्यू झाला. गायकवाड यांच्या मुलाला मुंढव्याबाहेरील महारवस्तीत प्लेग झाला हे कळताच सावित्रीबाई फुले त्यांच्या पाठीशी धावून गेल्या आणि त्यांना पाठीवर घेऊन रुग्णालयात नेले. यात सावित्रीबाई फुले यांना प्लेगची लागण झाली आणि 10 मार्च 1897 रोजी रात्री 9 वाजता त्यांचा मृत्यू झाला.